solapur शहरातला जो रोजगाराचा जो प्रश्न आहे, विमान सेवेचा प्रश्न आहे, विमान अजून यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होतच आहे. ज्या घाई गडबडीत ती चिमणी पाडलेली, आपल्याला वाटलेलं की विमान दुसऱ्या दिवशी लँड होईल, पण तेव्हा मी चॅलेंज दिलेला की सहा महिन्यात विमान ह्यांना जमणार नाही आहे. आज सातवा महिना चालू आहे आणि विमान विमान सेवा सोलापुरात सुरू झाली नाही आहे. ही शोकांतिका आहे. गेले दहा वर्ष जे काही आश्वासनं आपल्याला भाजपकडून मिळालेली ती काही त्याची पूर्तता होऊ शकली नाही. नवख्या लोकांना आणलं, सत्ता दिली, त्यांना कळलं नाही पार्लमेंटमध्ये जाणं ही किती सुवर्ण संधी असते, पण त्या संधीचं सोनं नाही करू शकले दोन्ही खासदार. एवढं मोठं काम ते आपण लोकशाहीच्या मंदिरात जातो आणि आज कालच त्यांच्या भाजपच्या खासदारांकडून संविधान बदलण्याचं ऑन रेकॉर्ड दोघांनी स्पीचेस दिले की आम्हाला संविधान बदलायचं, त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी. म्हणजे हे जर आपल्या देशात होत असेल आणि तरी जर कोण भाजपला मतदान करत असेल तर ते शॉकिंग शोकांतिका आहे. म्हणून कृपया असं होऊ देऊ नका. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलायचं जर कट कारस्थान जर कोण करत असेल तर आपण लोकशाही राहणार नाही यापुढे. आणि तो आपला सगळ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अंत तर बघत आहे, कारण का दुष्काळ परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना पीक विमा नाहीये, पाणी नाहीये. वीस रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जी पन्नास रुपयाच्या चपलावर दीडशे रुपये जीएसटी लादली जाते. कांदा मार्केट यार्डमध्ये सरळ सडत पडलाय. तर मला सांगा काय काम केलं मागच्या दहा वर्षात? आणि असं आणि ज्या थाटामाटात तुम्ही येता आणि सगळ्या जे पंतप्रधान म्हणतात की प्रत्येकाच्या खात्यात मी पंधरा लाख जमा करू शकतो, त्यांच्याकडून एवढी कामाची अपेक्षा असते आणि जेव्हा ते काही करत नाही तेव्हा तो घाव खूप जास्त डीप होतो. आणि तेच एकंदरीत करले लोकांचा वापर फक्त सत्तेत आणण्यासाठी केला गेलाय. पण आता भाजपचे उमेदवार कुठेही असतात ते नेहमी जो मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायव्हर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आमची सोलापूरची लोक ही सुज्ञ आहेत, हुशार आहेत. तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या दहा वर्ष तुम्ही काय केलं. शंभर टक्के मी सगळ्यांचीच बहीण आहे आणि लेक आहे solapur. ते मी त्यांना चॅलेंज दिला, त्यांनी मला नाही दिलाय. मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोला. शंभर टक्के तयार आहे.
कधी देताय तारीख? तुम्ही द्या, तुम्ही द्या वेळ, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू.
माझ्या मी इकडचीच आहे, मी इकडचीच आहे, मी अवेलेबल आहे ट्वेंटी फोर सेवन.
आम्ही मुद्द्यावर बोलायला तयार आहे. मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही काय केलं ते मुद्द्यावर सांगतो. त्यांनी त्यांचे दहा वर्ष सांगावे, आम्ही आमचे सांगतो. माझं त्यांना या ठिकाणी खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे आपल्या माध्यमातून. कुठल्याही स्टेजवर सोलापूरमधल्या त्यांचे वडील मुख्यमंत्री असताना, गृहमंत्री असताना, राज्यपाल असताना या सोलापूरसाठी काय केलं आणि आम्ही दहा वर्षात काय केलं हे आम्ही या ठिकाणी सांगतो. त्यांनी मुद्द्यावरच बोलायला आमच्यासाठी कुठेही तयार राहावं. तो आम्ही दहा वर्षात काय केलं.
आम्ही त्या ठिकाणी सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते केले. जवळजवळ चाळीस हजार कोटीचे रस्ते पूर्ण त्या ठिकाणी काही होत आहेत आणि काही अंतिम टप्प्यात आहेत, काही प्रस्तावित आहेत. चाळीस हजार कोटीचे रस्ते त्या ठिकाणी सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर असे सगळे मोठे रस्ते मोदीजींनी केले. आज या वॉकिंग ट्रॅकवर आम्ही चालतोय. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून हा वॉकिंग ट्रॅक झाला, हा मोदीजींनी केला. या सोलापूरमधल्या तीस हजार परिवाराला मोदीजींनी रेनगर सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरे देण्याचं काम केलं. मोदीजींनी दोन लाख परिवाराला उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून पैसे त्या ठिकाणी थेट गॅस दिला. जवळजवळ पंचवीस हजार परिवाराला स्वनिधीच्या माध्यमातून निधी देण्याचं काम केलं. या सोलापूर जिल्ह्यामधील लाखो शेतकऱ्यांना थेट मोदीजीने पीएम किसान योजनेच्या माध्यमातून पैसे दिले. मोदीजीने त्या ठिकाणी या पार्क स्टेडियमवर त्यांची कधीतरी पंच्याहत्तरी साजरी व्हायची, त्या पार्क स्टेडियमवरती रणजी सामना आता झाला. मोदीजींनी त्या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीचा केला. सोलापूर शहरामध्ये गेली पिढ्यान पिढ्या त्या ठिकाणी ड्रेनेज, ओपन ड्रेनेज सिस्टीम होती. मोदीजींनी काय केलं तर या सोलापूरमधले सगळे गटर त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम डेव्हलप करण्याचं काम केलं. सोलापूर शहरामधील सगळे रस्ते मोदीजींनी चांगलं करण्याचे काम केले. अनेक वर्षापासून यांचं पाण्यावरती राजकारण होतं. साडेसहाशे कोटी रुपयाची समांतर पाईपलाईनची योजना मंजूर केली, त्याच्यासाठी पैसे टाकले. आता समांतर पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात आहे. या सोलापूर शहरामध्ये रिंग रोडच्या माध्यमातून या सोलापूर शहरात अनेक ऍक्सिडेंट व्हायचे, हेवी लोडेड वाहनं या शहरामधून यायचे. रोज शाळकरी मुलांचा दोन चार दिवसाला अपघात व्हायचा, वृद्ध लोकांचे अपघात व्हायचे. त्या ठिकाणी या सोलापूर शहराला या अपघातापासून मुक्ती देण्याचं काम केलं. सोलापूर शहराला बायपास केला. मोदीजींनी जे दहा वर्षात काम केलंय काँग्रेसने पंच्याहत्तर वर्षात केलं नाही. सोलापूरचं विमानतळ अंतिम टप्प्यात आहे. आपण सगळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये विमानतळा विमानाचा प्रवास सोलापूरमधून करू शकतो. मतदारसंघामधला कुणाल गोसावी नावाचा एक जवान या देशासाठी शहीद झाला. असे अनेक जवान रोज देशासाठी लढतायत. त्याच्यामुळे जवानाबद्दल त्यांनी बोलू नये. आम्हाला शिव्या देऊ द्या. तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या की आम्ही तुम्हाला मोदीजींचे पाच कामं सांगू. तुम्ही मोदीजींना शिव्या दिल्या, आम्ही तुम्हाला मोदीजींचे पंचवीस कामं सांगू. तुम्ही भाजपाला शिव्या दिल्या, मोदीजींनी या देशासाठी केलेले हजारो कामं सांगू. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शिव्या देत राहा, आम्ही तुम्हाला आम्ही काय करणार आणि मोदीजीने काय केलं हे सांगत राहा. प्रणितीताई शिंदे ही राम सातपुतेची बहीण आहे. राम सातपुतेची बहीण आहे, आमची भगिनी आहे, माझी मोठी बहीण आहे. आम्ही असं कधीही करणार नाही. आमचा.